भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे एकोणतीस. श्रीधर नावाच्या एका दशग्रंथी ब्राह्मणाला अत्यंतिक पोटदुखीचा विकार जडला होता. अनेक वैद्य झाले, औषधे झाली, परंतु पोटदुखी कणभरसुद्धा हटत नव्हती. काय उपाय करावेत हे त्याला अजिबात सुचत नव्हते. म्हणून तो गाणगापूरला गेला. काही दिवस त्याने दत्तगुरूंच्या पादुकांची पूजा केली. एक दिवस काय झाले तर असह्य पोटदुखीमुळे तो जमिनीवर गडाबडा लोळू लागला. त्यातच त्याला मूर्छा आली. रात्र संपत आली तरी तो शुद्धीवर आला नव्हता. पहाटे पहाटे त्याला श्री दत्तगुरूंनी स्वप्नदृष्टांत दिला आणि सांगितले, श्रीपुरीच्या झाडाच्या पानांचा रस काढून त्यात सुंठ आणि सैंधव घालून त्या मिश्रणाचे तीन दिवस भक्षण कर, पोटदुखी निश्चितपणे थांबेल. सकाळी ब्राह्मणाला जाग आली. रात्रीचा स्वप्नदृष्टांत त्याला आठवला, म्हणून तो श्रीपुरीच्या झाडाचा शोध घेऊ लागला. परंतु ते झाड काही त्याला गाणगापुरात सापडेना. मुख्य म्हणजे श्रीपुरी कुठल्या झाडाला म्हणतात हेच कुणाला सांगता येईना. ब्राह्मण त्रस्त झाला. रात्री त्याला अतिथकव्यामुळे गाढ झोप लागली. रात्री पुन्हा त्याला स्वप्नदृष्टांत झाला आणि स्वप्नात दत्तप्रभूंनी सांगितले की तू अक्कलकोटात जा, तेथे स्वामी समर्थ तुझी वाट पाहत बसलेले आहेत, ते तुला मदत करतील. स्वप्न संपले. श्रीधर ब्राह्मण पहाटे उठला आणि तडक अक्कलकोटच्या दिशेने चालायला लागला. दोन दिवसांनी तो अक्कलकोटात येऊन पोहोचला. स्वामी विहिरीजवळच्या कट्ट्यावर आसन मांडी घालून बसले होते. स्वामी चटकन म्हणाले, या श्रीधर पंत, मी तुमचीच वाट पाहत बसलो होतो. श्रीधर ब्राह्मणाला आश्चर्याचा धक्काच बसला. स्वामींशी अजून नीट नजरानजरसुद्धा झाली नाही तर स्वामींनी आपल्याला ओळखलेच कसे? श्रीधरने हात जोडले. स्वामींपुढे उभा राहिला. काहीतरी सांगायच्या आतच स्वामी बोलू लागले, अरे, निंबाच्या झाडाला श्रीपुरीचे झाड म्हणतात. अक्कलकोटात श्रीपुरीची खूप झाडे आहेत. त्या झाडाचा पाला घे, तो नीट वाट, त्याचा रस काढ आणि त्यात सुंठ आणि सैंधव घाल, ते मिश्रण घे. तीन दिवसांनी तू खडखडीत बरा होशील. तीन दिवसांनी श्रीधर पूर्ण बरा झाला. त्याची पोटदुखी बरी झाली होती. स्वामींच्या कृपेचा अनुभव त्याने घेतला होता. श्रीधर स्वामींचा परमभक्त झाला आणि त्याने उर्वरित आयुष्य स्वामी सेवेत घालवले. सर्वांना स्वामींचा असाच आशीर्वाद लाभू देत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.